English भाषा शिकायला सगळ्यात महत्त्वाचं काय असेल तर ते म्हणजे अर्थातच vocabulary, म्हणजेच शब्दसंपत्ती. म्हणजेच या भाषेचे किंवा इतर कोणतीही भाषा तुम्ही शिकू इच्छित असाल किंवा स्वतःची भाषा बोलत असाल तर त्याच्यासाठी खूप सारे शब्द आणि त्याचे वेगवेगळे अर्थ हे आपल्याला माहीत असणं खूप गरजेचं असतं, बरोबर की नाही? हं, तर हेच विचारात घेऊन याचमुळे आता आपण जे English शिकतो आहोत ते आणखीन छान कॉन्फिडेंटली आपल्याला बोलता यायला पाहिजे म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे, ज्यामध्ये आपण खूप सारे इंग्लिशचे शब्द, त्याचा English टू English अर्थ आणि शिवाय त्याचा मराठीत अर्थ आणि शिवाय त्याचा वाक्यात उपयोग, म्हणजे प्रत्येक शब्दाचं एक वाक्य असं पूर्ण छान व्यवस्थित बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि सोबत एक पी डी एफ सुद्धा दिलेली आहे, तर ती सुद्धा नक्की बघा आणि अभ्यास करा. आणि व्हिडिओमध्ये जे जी वाक्य जी शब्द आहे त्याच्या व्यतिरिक्त एक्स्ट्रा शब्द आणि त्याचे अर्थ याची पी डी एफ ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तर ती जरूर बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe या तिन्ही गोष्टी पटकन करा. व्हिडिओला सुरुवात करूया.
गुड म्हणजेच एक्सलंट, मराठीत त्याचा अर्थ आहे उत्कृष्ट. For example, she did an excellent job. Bad, awful, भयंकर किंवा वाईट. The weather was awful yesterday. Big, huge, प्रचंड किंवा मोठं. They live a they live in a huge house. Small म्हणजेच टायनी किंवा अगदी लहान. I saw a tiny insect on the table. Happy, joyful, आनंदी. The kids looked joyful. मुलं खूप आनंदी होती. सॅड म्हणजेच मिझरेबल, मराठीमध्ये दुःखी. He felt miserable after the loss. Fast किंवा क्विक म्हणजेच जलद. You need to make a quick decision. Decision पटकन घ्यायला हवास. स्लो म्हणजेच स्लजिश, म्हणजेच अगदी मंद गतीने. He felt sluggish after lunch. Lunch नंतर त्याला थोडंसं जड जड वाटू लागलं, हालचाली मंदावल्या, सुस्ती आली आपण जे म्हणतो तसं. स्मार्ट, इंटेलिजंट म्हणजेच बुद्धिमान. She is an intelligent student. ती खूप हुशार विद्यार्थिनी आहे. स्ट्रॉंग, Powerful म्हणजेच शक्तिशाली. He has a powerful voice. त्याचा आवाज एकदम मस्त दमदार आहे.
आतापर्यंत जेवढे शब्द आपण बघितले त्याच्यापैकी तुम्हाला कोणते माहीत होते किंवा माहीत नव्हते आणि ह्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये सुद्धा जे शब्द तुम्हाला माहीत होणार आहेत किंवा नवीन कळणार आहेत ते मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा.
वीक म्हणजेच फ्रजाईल म्हणजेच अशक्त. The box अशक्त किंवा थो असं ज्याच्यामध्ये फारशी ताकद नाही आहे, पटकन तुटू शकतं, नाजूक असं. The box is fragile, handle carefully. Box थोडासा नाजूक आहे, त्यामुळे काळजीपूर्वक हाताळा. वीक म्हणजे म्हणजेच सिम्पल म्हणजेच सोपे.
इझी.
The math problem is simple. हे गणित किती सोपं आहे. हार्ड म्हणजेच डिफिकल्ट म्हणजेच कठीण. It's a difficult task. Beautiful म्हणजेच गॉर्जियस म्हणजेच मराठीमध्ये सुंदर. She wore a gorgeous dress. तिने खूप सुंदर ड्रेस घातला होता. अगली म्हणजे हॉरिबल, भयानक किंवा कुरूप असं मराठीमध्ये आपण म्हणतो त्याला. That was a horrible scene. Cinema बघायला वगैरे आपण गेलो तर तिथे असं काही हॉरिबल सीन असेल तर आपण म्हणू शकतो, किंवा रस्त्यात तुम्ही काही बघितलं तर त्यावेळेला सुद्धा त्याचं वर्णन करताना आपण असं म्हणू शकतो. अँग्री, फ्युरियस म्हणजेच संतप्त. He was furious at the mistake. Tired म्हणजेच एक्झॉस्टेड, मराठीमध्ये खूप थकलेला, दमलेला. I am exhausted after work. Hungry म्हणजेच स्टार्विंग, मराठीमध्ये भुकेलेला. I am starving, let's eat. मला खूप भूक लागली आहे. म्हणजे मराठीत आपण म्हणायचं झालं तर पोटात कावळे ओरडतात असं आपण जे म्हणतो त्या अर्थाने आपण हे स्टार्विंग इथे घेऊ शकतो. फनी, हिलेरियस, खूप विनोदी. The movie was hilarious. Clean, spotless, अतिशय स्वच्छ. The kitchen was spotless. Dirty, filthy, खूप घाणेरडा, अस्वच्छ. His clothes were filthy. Hot म्हणजेच बॉइलिंग, उकळणारे किंवा गरम. The tea is boiling hot. Cold म्हणजेच फ्रीजिंग, मराठीमध्ये खूप थंड. It's freezing outside. बाहेर खूप थंड आहे, अगदी गोठवून टाकणारी थंडी आहे. टेरिफाईड म्हणजेच घाबरलेला. She was terrified of dark. काळोखाला किंवा अंधाराला ती खूप प्रचंड घाबरते. ब्रेव म्हणजेच करेजियस, मराठीमध्ये धैर्यवान किंवा धीट. He made a courageous decision. त्याने खूपच धाडसी निर्णय घेतला. काम म्हणजेच पीसफुल, मराठीमध्ये शांत. The room felt peaceful.
लाऊड म्हणजेच नॉइझी, म्हणजे गोंगाट करणारा. The classroom was noisy. Quiet, silent म्हणजेच शांत. Please remain silent. Begin, start म्हणजेच सुरुवात करणे. Let's start the session. End म्हणजेच फिनिश, म्हणजेच समाप्त करणे किंवा संपूर्ण करणे. Let's finish the homework. Homework पूर्ण करून टाकूयात.
तर हे होतं आपला आज अख्खाच्या अख्खा english vocabulary या विषयावरचा व्हिडिओ. भरपूर शब्द आपल्याला समजले, जे समजले त्यांची रिव्हिजन झाली, जे माहीत नव्हते ते माहीत झाले आणि त्याचं वाक्य, ते शब्द वापरून वाक्य कसं बनवायचं, कसं म्हणायचं तेही आपल्याला समजलं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याच्याबद्दल धन्यवाद आणि पुढच्या वेळेला नवीन टॉपिकसह पुन्हा भेटूया. Bye bye.